निवडे जाहीर होते भारतीय जनता पार्टी मोहोळ शहर आणि उत्तरच्या वतीनं आज आपण शुभम लॉजला इथं मुलाखतीचा कार्यक्रम ठेवला होता त्याकरिता आपल्या का या मुलाखतीकरता आपल्या जिल्ह्याला सोलापूर पूर्व म्हणून निवडणूक प्रमुख ज्यांची नेमणूक झाली असे भाजपा माजी आमदार तथा आमचे मार्गदर्शक मान्य रामभाऊ सातपुते यांनी मुलाखती घेतल्या या मुलाखतीला प्रमुख उपस्थिती म्हणून माजी आमदार राजनजी पाटील साहेब त्याचसोबत जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण आमचे तालुका अध्यक्ष सतीश काळे दुसरे तालुकाध्यक्ष जी माने त्यासोबत सरचिटणीस विकास वाघमारे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाशभाऊ चौरे आणि सुरेश पिंटूराव सर असे प्रमुख लोकांच्या मार्गदर्शक आज मुलाखती झाल्या जवळजवळ ऐंशी लोकांनी आज नगराश आणि नगरसेवक करता मुलाखती दिल्या या मुलाखतीमध्ये घेत असताना प्रत्येकाला सेपरेट रूममध्ये घेऊन या लोकांनी त्यासोबत संवाद केला त्यांची उभारण्याची तयारी आजपर्यंत केलेलं पक्षाचं काम आजपर्यंत केलेल्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या पक्षाच्या या सर्व गोष्टीचा विचार सगळ्या विचारण्यात आलं आपण लढवण्यासाठी आजपर्यंत कसं कसं यंत्रणा आपली निवडणुकाची यंत्रणा कशी राबवली आहे या सर्व गोष्टींचा प्रत्येकाला शेपरेट पक्षश्रेष्ठीने विचारून विचारणा केलेली आहे त्यानुसार सगळ्यांचे फॉर्मही भरून घेतलेले आहेत येणाऱ्या काळात पार्टीची आमची प्रक्रिया पूर्वीपासून राहिली आहे दोन हजार सोळालाही ज्यावेळेस मी शहराध्यक्ष होतो अशीच आशिजपून नगर नगरसेवकाची नग नगराशची प्रक्रिया राबवली होती या प्रक्रियेनुसार सुरुवातीला मुलाखती होतात मुलाखतीनंतर दोन दिवसांनी मेन जिल्हा बॉडी त्या मुलाखतीच्या इश अनुषंगाने त्याच्यावर विचारविनिमय करते एक दोन तीन असे अनुक्रमानिकमा प्रमाणे प्रत्येकाचे इच्छुकांची नावं शॉर्टलिस्ट केली जातात आणि शॉर्ट केलेली लिस्ट केलेली -के के नावं निवडणूक प्रमुख म्हणून आपल्याला जे जिल्ह्याला नेमले आहेत म्हणजे रामभाऊ सातपुते साहेब आणि जिल्हा प्रभारी म्हणून आपल्याला मान्य पालकमंत्री नामदार जयकुमार गोरेसाहेब आहेत आणि गोरेसाहेब हे दोघं त्या शॉर्टलिस्ट करून या सर्व मुंबई आमच्या प्रदेश कार्यालयाला सर्व फॉर्म जातील प्रदेश कार्यालयाचे प्रदेशाध्यक्ष तिथले प्रमुख व प्रभारी निवडणूक प्रमुख हे सर्वजण बसून त्यातल्या मेरिटवर कोण निवडून येऊ शकतं त्याचा सखोल त्याच्यावर विचार चर्चा करून हे उमेदवारे डिक्लेअर होतील पक्षाची प्रक्रिय प्रक्रिया ही पूर्वीपासूनच प्रभारी नेमाची निवडणूक प्रभारी नेमाची प्रक्रिया सुरुवातीपासून आमची आहे त्यानुसार एक प्रक्रियेचा भाग म्हणून मला मोहोळ शहर नगर परिषदकरिता प्रभारी म्हणून नेमलंय माझ्या माझं एवढंच जबाबदारी आहे की येणाऱ्या काळामध्ये इच्छुकांच्या मुलातीकेपासून ते शेवटच्या मतमोजणीपर्यंत निवडणुकीचा कार्यक्रम जो राबवायचा आहे तो सर्व कार्यक्रम मी आणि येथील पाच प्रमुख आमचे त्या प्रमुखांना विश्वासास घेऊन राबवायचं हे माझी जबाबदारी आहे सोबत घेईल का, का सध्याच्या तर आम्ही स्वबळावरच्या हिशोबाने मुलाखती घेतलेल्या आहेत पक्षश्रेष्ठीने स्वबळावरच्या विषयात आपल्याला आधी बोलले होते त्यानुसार आम्ही सगळ्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत आणखीन तर तसा काय पक्षश्रेष्ठीकडनं आम्हाला काय मेसेज नाहीये जसा मेसेज होता त्यानुसार आम्ही स्वबळावरच एक नगराचे आणि वीस नगरसेवक म्हणून मुलाखती घेतलेतर पक्षश्रेष्ठीने मागच्या महिन्यामध्येच सगळ्या पक्षश्रेष्ठीने आमच्या सांगितलं होतं की स्थानिक लेवलला तुम्हाला जसं करता येईल तसं मैत्रीपूर्व महायुतीमध्ये लढत करा नाही असं काही बिलकुल नाही आहे हा पुढील विरोधकांनी प्रोपगंडा फुड आणण्याचा प्रयत्न केला आहे जुना नवा आमचा वाद नसतो जुना कार्यकर्ता आमचा कधीही या ब विचाराचा भाजप कार्यकर्ता आहे की प्रथम देश नंतर पक्ष नंतर मी त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जरी अजून कोणाचे प्रवेश झालेत तरी आम्ही जुना कार्यकर्ता ढगमळत नाही आणि नवीन जे प्रवेश आलेले ते लोकांचे आणि नवीन जे कार्यकर्ते आलेत त्या लोकांनीसुद्धा मनापासून आमच्या पक्षाचे विचारधारा आमच्या पक्षाचे प्रिन्सिपल्स हे सर्व मान्य करून सर्वजण मिळून आम्ही एकत्र एकजुटाने काम करत आहोत